सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या TET सक्तीच्या निकालासंदर्भात राज्य सरकारने अधिकृत भूमिका जाहीर केलेली नसली तरी विधानभवनामध्ये <clears throat> काही प्रमाणात अधिकृत भूमिका राज्य शासनाने अखेर जाहीर केली आहे आणि शिक्षकांना TET बाबतची महत्त्वाची सूचना दिलेली आहे. त्यामुळे सरकार दोन हजार नऊ पूर्वीच्या शिक्षकांसाठी कोणता निर्णय घेतं ते पाहणंही महत्त्वाचं आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेट ऑल special हा चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. शिक्षकांना TET अनिवार्यच, परीक्षा उत्तीर्ण होण्यासाठी एकतीस ऑगस्टची मुदत. पाच वर्षांहून अधिक सेवाकाळ शिल्लक असलेल्या राज्यातील पहिली ते आठवीपर्यंत शिक्षकांना TET उत्तीर्ण होण्यासाठी एकतीस ऑगस्ट सव्वीसपर्यंतची मुदत आहे. सर्वोच्च न्यायालयाने एक सप्टेंबर रोजी दिलेल्या आदेशानुसार ही मुदत आहे. या निर्णयाविरुद्ध फेरविचार याचिका दाखल करता येणार नाही असा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिला असल्याने पुन्हा न्यायालयात दाद मागता येणार नाही असे शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी गुरुवारी विधानसभेत स्पष्ट केले. विधान परिषदेत शिक्षक पात्रता परीक्षेच्या प्रश्नावर विरोधकांनी गदारोळ करीत सभात्याग केला. राज्यमंत्री पंकज भोयर यांनी यासंदर्भात समिती नियुक्त करण्याची घोषणा केली. TET संदर्भात काँग्रेसचे नितीन राऊत, अमीन पटेल, अस्लम शेख आदींनी उपस्थित केलेल्या प्रश्नाच्या लेखी उत्तरात भुसे यांनी शासनाची भूमिका मांडली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार अल्पसंख्याक शाळा वगळता अन्य शाळांमधील शिक्षकांना दोन वर्षांच्या कालावधीत TET परीक्षा उत्तीर्ण होणे बंधनकारक आहे. पाच वर्षांहून कमी सेवाकाळ शिल्लक असलेल्या शिक्षकांना यातून सूट देण्यात आली असली तरी पदोन्नतीसाठी ही परीक्षा अनिवार्य आहे असेही भुसे यांनी नमूद केले. शिक्षकांचा TETस विरोध असून शिक्षक संघटनांनी शासनाकडे अनेक मागण्या केल्या आहेत. काही ठिकाणी आंदोलनेही झाली आहेत. विधान परिषदेत सभात्याग. TET उत्तीर्ण नसलेल्या शिक्षकांना नोकरीतून काढून टाकण्यात येणार आहे. या संदर्भात किरण सरनाईक यांनी विधान परिषदेत लक्षवेधी सूचना मांडली होती. सर्वोच्च न्यायालयात फेरविचार याचिका सादर करता येणार नाही असा अभिप्राय विधी व न्याय विभागाने दिला असल्याचे राज्यमंत्री भोयर यांनी सांगितल्यावर सरकारने महाधिवक्त्यांचे कायदेशीर मत मागवावे अशी सूचना विक्रम काळे यांनी केली. तर शिक्षक संघटनांनी फेरविचार याचिका सादर केली असून त्यावर निर्णय होईपर्यंत TET सक्तीची अंमलबजावणी होऊ नये अशी मागणी अभिजित वंजारी यांनी केली. TETच्या मुद्द्यावर ठोस उत्तर न मिळाल्याने विरोधकांनी सभात्याग केला आहे. तर TET परीक्षा उत्तीर्ण होणे ही केंद्र सरकार आणि राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेच्या अखत्यारीतील बाब असल्याने राज्य सरकारला हस्तक्षेप करता येणार नाही. TET सक्तीविरोधात फेरविचार याचिका सादर करता येईल का या संदर्भात विधी व न्याय विभागाचा अभिप्राय मागवला. मात्र हे प्रकरण फेरविचार याचिका सादर करण्यासाठी सुयोग्य नसल्याचे मत त्यांनी दिलं आहे असं दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री यांनी म्हटलं आहे.